अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नमस्कार, मी दीपेश लोंढे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे साईनगर शिर्डीला. इथे येण्यासाठी आपण ट्रेन किंवा बसने आपण राहतो त्या ठिकाणाहून शिर्डीला येऊ शकतो. तर मी बजेट ट्रॅव्हल म्हणून ट्रेननी शिर्डीला आलो. तर इथे आल्यानंतर कुठे राहायचं, खाण्याची जेवणाची व्यवस्था या सर्वांचा आढावा आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, मुंबई टू शिर्डी एका दिवसात ट्रिप कशी करायची ची छोटीशी डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर मित्रांनो, ट्रेन क्रमांक 12131 ट्रेन बुक करायची आहे आणि लगेचच परतीच्या प्रवासाला 12132 ही ट्रेन बुक करायची आहे. आणि त्यानंतर लगेचच शिर्डी संस्थानाच्या अधिकृत ॲपवरून आपल्याला रूमसुद्धा बुक करून घ्यायचे, म्हणजे आपला अर्धा प्रवास झाला.
Hi, bye bye.
तर नमस्कार मित्रांनो, मी निघालो आहे शिर्डीला आणि रात्रीची 9:30ची ट्रेन आहे आणि 9 तर आताच वाजले. तर थोडी घाई करतोय. पुढचं कसं कुठे जायचं ते दाखवेन तुम्हाला. चला. तुम्ही राहता त्या ठिकाणाहून तुम्हाला यायचं आहे दादर टर्मिनसला. तुम्ही त्यासाठी ट्रेन किंवा खाजगी गाडीचा सुद्धा वापर करू शकता. माझ्यासाठी दादर जवळच होतं म्हणून मी टॅक्सीचा पर्याय निवडला आणि अगदी काही 15 मिनिटातच मी दादर टर्मिनसला येऊन पोचलो. दादरला आल्यावर पूर्वेकडूनच आपल्याला रेल्वेचा प्लॅटफॉर्म बघायला मिळतो, जिथे कोकण रेल्वे लागलेली असते. अगदी त्याच प्लॅटफॉर्मवरती साईनगर शिर्डी ही ट्रेन लागलेली दिसेल. अचानक वातावरणात बदल का झाला असं तुम्हाला वाटत असेल, त्याचं कारण आहे आम्हाला दोन्ही सीट अप्परवाल्या आल्या होत्या आणि त्यामुळे आम्हाला अगदी वर बसूनच प्रवास करायचा होता आणि त्यामुळे घरातले थोडे वैतागले होते. त्यांचा रोष पत्करून मी अगदी दरवाज्यात बसलो होतो आणि गाडी सुटताना शूटिंगची मजा घेत होतो. अप्पर सीटवर बसण्याचे तोटे ऐकत ऐकत सध्या तरी मी लोअर सीटवरच बसलो होतो आणि हळूहळू मुंबई शहर मागे सरत होतं आणि थोड्याच वेळात ठाणे स्टेशन आलं आणि लोअर सीटवरचे पॅसेंजर आल्यामुळे पर्यायाने आम्हाला अप्पर सीटवर बसावं लागलं.
हळूहळू शहरी झगमगाट मागे पडत चालला होता आणि अंधार काहीसा अजून गडद होत चालला होता. म्हणजेच आम्ही आता शहराकडून गावाकडे प्रवास करत होतो. थोड्याच वेळात सिग्नलला कल्याण स्टेशनला ट्रेन थांबली आणि पुन्हा एकदा दर्शन झालं त्या लोकल ट्रेनचं, की जिच्यातून आम्ही रोज घर ते काम प्रवास करत असतो. कल्याण स्टेशन आलं. गाडी आता पूर्णपणे भरली होती. सर्व पॅसेंजर आपापल्या सीटवर पहुडले होते. मी मात्र उगाच दरवाजात उभा होतो. शूटिंग करण्यासाठी नव्हे, तर घरच्यांची बोलणी थोडी कमी ऐकावी लागतील म्हणून मी ट्रेनच्या पॅसेज एरियामध्ये बसलो होतो. माझा तर सध्या मोये मोये झाला होता. शहर मागे पडल्यावर थोडीशी शुद्ध हवा काळजात साठवून घेतली आणि तितक्यातच घरच्यांनी मला थोडा नाश्ता करून घे म्हणून बोलवलं. एव्हाना सर्व पहुडले होते. मी मात्र स्टेशन मोजत होतो. इगतपुरी गेली, त्यानंतर नाशिक रोड आलं. पुढच्या वेळी नाशिकला येईल असं स्टेशनला सांगून मी पुढे मार्गस्थ झालो आणि आलो साईनगर शिर्डीला. पहाटे 4च्या सुमारास आम्ही शिर्डी स्टेशनला उतरलो. स्टेशनवर तशी बरीच वर्दळ होती आणि बहुतेक प्रवासी साईबाबांच्या दर्शनासाठीच आले होते. स्टेशनवरून बाहेर पडताच आपल्याला साईबाबांच्या या सुरेख तसबीरीचं दर्शन होतं आणि इथूनच स्टेशनच्या प्रांगणात आपल्याला खूप साऱ्या रिक्षा दिसतात, ज्या की 20 रुपयात आपल्याला साई मंदिर इथे सोडतात. तुम्ही शेअर किंवा स्पेशल रिक्षा करून सुद्धा मंदिराकडे जाऊ शकतो. भक्त निवास जर फुल असेल तर तुम्ही खाजगी हॉटेलमध्ये सुद्धा थांबू शकता. आणि स्टेशनपासून अगदी 15 मिनिटात आम्ही भक्त निवासजवळ पोहोचलो. सकाळचं वातावरण खूपच आल्हाददायक होतं. सकाळीच पक्ष्यांची किलबिल तुम्ही ऐकू शकता.
रूम बुक करताना तुम्ही जो टाईम स्लॉट टाकलेला असतो त्याच वेळेत तुम्हाला रूम मिळतो आणि तोपर्यंत तुम्ही या मोठ्या फॅचेसमध्ये बसू शकता आणि साईबाबांचं दर्शन घेऊ शकता. इथे 24 तास स्क्रीनिंग लावलेली असते, जिथे साईबाबांची काकड आरती आपल्याला दाखवण्यात येते. 5 वाजल्याने मी लवकरच जाऊन रूमचा ताबा घेतला आणि रूम बुकिंग केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची पावती मिळते आणि त्याच्यावरती बिल्डिंग नंबर वगैरे सर्व लिहिलेलं असतं. आपली बिल्डिंग होती C ब्लॉकमध्ये. भक्तनिवास खूपच मोठं आणि स्वच्छ होतं. कमी पैशात खूपच सुविधा संस्थेने पुरवली होती. भक्तनिवासाच्या खोलीतून दिसणारं हे सकाळचं दृश्य. पण तयार होऊन साईबाबांच्या दर्शनासाठी निघालो. खोलीतून खाली उतरताच लोकांची लगबग सुरू झाली होती आणि एका दिशेने खूप सारे लोक चालत होती. कुतूहलापोटी मीही त्यांच्या मागून गेलो. संस्थेमार्फत अल्पदरात नाश्ता उपलब्ध होता. भक्तनिवास ते साई मंदिर हे अंतर अवघं 1.5 किलोमीटरचं आहे. ते तुम्ही चालतही पार करू शकता. आम्ही मात्र 50 रुपये देऊन एक रिक्षा बुक केली. हातात सारखा मोबाईल म्हणून घरचे मला वेडे ठरवत होते. अगदी संथ गतीने आमचा मंदिराकडे प्रवास सुरू होता आणि वाटेतले नयनरम्य दृश्य आम्ही पाहत होतो. दर्शनात जाताना मोबाईल अलाउड नसल्याने काही दृश्यफिती या इंटरनेटवरून घेण्यात आलेल्या आहेत. तुम्ही लॉकर रूममधून पुन्हा मोबाईल घेऊन आजूबाजूच्या परिसराचं शूटिंग करू शकता. दुर्दैवाने या गोष्टीची माहिती नसल्याने खूप काही कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायचं राहूनच गेलं. एक जरुरी सूचना, आपले मोबाईल वगैरे संस्थेमार्फत जिथे सोय केलेली आहे त्याच लॉकरमध्ये ठेवा. खाजगी ठिकाणी मोबाईल ठेवल्यास खूप मोठ्या प्रमाणात फी वसूल केली जाते.
आणि आता झालेलं आहे दर्शन. लवकर बघा.
माझा चेहरा असा का झाला असं जर तुम्हाला वाटत असेल तर इथे माझ्यासोबत एक 500 रुपयाचा स्कॅम झाला होता. पोटात कावले ओरडायला लागल्याने आम्ही प्रचंड वेगाने साई भोजनालयाकडे मार्गक्रमण करत होतो. साई भोजनालय साई मंदिरापासून 1.5 किलोमीटरवरती आहे. रस्त्यातच महिला मंडळ शॉपिंग करत होते.
हे जे दुकान दिसतंय त्याच्याबरोबर मागे साई प्रसादालय आहे. रस्त्याच्या दुतर्फाही खूप सारी दुकानं आपल्याला पाहायला मिळतात, जिथे आपण साईबाबांच्या मूर्त्या, फोटो आणि विविध गोष्टी घेऊ शकतो. आणि आता आपण येऊन पोचले आहोत साई भोजनालयामध्ये. सर्वच गोष्टीचा फुकट उपभोग घेऊन फायदा नाही ही वडिलांची सूचना ऐकून मी मोफत भोजनालयाकडे न जाता प्रत्येकी 50 रुपये देऊन विशेष बैठकीच्या इथे जेवायला घेऊन गेलो. विशेष बैठकीसाठी लाईन लावली होती आणि अगदी 2 मिनिटातच विशेष बैठकीची पावती मिळाली. उजव्या साईडच्या जिन्याने वरून चढून गेल्यास एक विशेष बैठकीसाठी सोय करण्यात आली आहे. बैठक जरी विशेष असली तरी दोन्ही ठिकाणी मिळणारे जेवण हे सारखेच आहे. या ठिकाणी आपल्या पावतीची नोंद करून आपल्याला योग्य त्या रूममध्ये पाठवण्यात येते. विशेष बैठकीमध्ये एक्स्ट्रा फक्त पापड आणि दही मिळतं, बाकी जेवण सारखंच असतं. आणि इथे तुम्हा कुटुंबासाठी बसण्यासाठी 4 आसनांची व्यवस्था केलेली असते. हे आपण जे वरती सोलर पॅनल बघतो, संस्थेमार्फत या सोलर पॅनलच्या ऊर्जेतूनच जेवण बनवले जाते. या ठिकाणी माझ्यासोबत स्कॅमच स्कॅम होत होते. खूप लोकांनी भावनेला हात घालून माझ्याकडून पैसे लाटले. घरचे काय शॉपिंग संपवण्याचं नाव घेत नव्हते. शिर्डीवरून शनी शिंगणापूरला जायला तुम्हाला अशा प्रकारच्या बस किंवा प्रायव्हेट टॅक्सी मिळू शकतात, जे 200 रुपये परतीच्या प्रवासासहित आपल्याकडून घेतात. पण इथे सुद्धा माझ्यासोबत स्कॅम झाला. पुढची सीट देतो सांगून मला शेवटच्या सीटवर बसवण्यात आलं. ज्या गाडीने तुम्ही जाताय त्याच गाडीने तुम्हाला रिटर्न आणण्यात येतं आणि तिथे तुम्हाला अर्धा पाऊण तासाचा वेळ देण्यात येतो. शिर्डी ते शिंगणापूर हे अंतर साधारणतः 70 किलोमीटरचे आहे आणि ह्या प्रवासासाठी आपल्याला किमान 1.75 ते 2 तास लागतात.
रस्त्याने प्रवास करत असताना तुम्हाला दुतर्फा ऊसाची व डाळिंबाची शेती बघायला मिळते. एक तासाचा प्रवास झाल्यानंतर ड्रायव्हर काकांनी मध्येच ऊसाचा रस पिण्यासाठी गाडी थांबवली. इथलं वातावरण तर खूपच छान होतं आणि विशेष म्हणजे कोल्ड प्रेस म्हणजे बैलाच्या साहाय्याने ऊसाचा रस काढला जात होता आणि तो अत्यंत मधुर होता. इथे बांधलेले झोपाळे बघून मला सुद्धा माझ्या लहानपणाची आठवण झाली. इथे सुद्धा तुमच्यासाठी विशेष सूचना, गाडीवाले दादा एका दुकानासमोर गाडी उभी करतात आणि सांगतात की दर्शन कसं द्यायचं हे तुम्हाला इथली लोकं सांगतील, पण त्यासोबतच आपल्याला यांच्याकडून ओटी वगैरे घ्यावी लागते जी मंदिरामध्ये अजिबात अलाउड नाही आहे. तर या स्कॅमपासून वाचण्यासाठी तुम्ही थेट मंदिराकडे मार्गक्रमण करा. कधीही चोरी न होणारे गाव म्हणून या शिंगणापूरची खासियत आहे. त्यामुळे इथे तुमच्या चप्पल चोरीला जातील अशी शंका बिलकुल मनात बाळगू नका आणि बिनधास्त चप्पल बाहेर काढून तुम्ही शनिदेवांच्या दर्शनासाठी जा. जास्त गर्दी नसल्याने आरामात तुमचं दर्शन होऊ शकतं. इथे फोटोग्राफी अलाउड नव्हती तरीसुद्धा काही लोक लपून लपून फोटो काढतच होते. मी सुद्धा टोपल्यामध्ये फोन ठेवून थोडेसे शूटिंग करण्याचा प्रयत्न केला. शनी महाराजांचं दर्शन कधीही समोरून घ्यायचं नसतं म्हणून मी उजव्या किंवा डाव्या कोपऱ्यातून त्यांचं दर्शन घेऊन शूटिंग करत होतो. इथे 20 रुपयात प्रसाद म्हणून बर्फी मिळते, ती अत्यंत रुचकर असते. इथलं मंदिर तर खूपच सुबक आहे. त्यात जे दगडी खांब आहेत ते अत्यंत शोभून दिसतात. पण गाडीवाल्या काकांनी अर्धा तासाची वेळ दिल्याने मी फटाफट गाडीकडे मार्गक्रमण करत होतो. त्यातही दगड्या मूर्त्या तर खूपच सुबक पद्धतीने बनवलेल्या होत्या. येथील मार्केटमध्ये आपल्याला लाकडापासून बनवलेले खेळणी व गृहोपयोगी वस्तू पाहायला मिळतात. आणि अशा पद्धतीने आमचा शिंगणापूर ते शिर्डी परतीचा प्रवास सुरू झाला.
प्रवासाचा शीण घालवण्यासाठी आम्ही गुळाच्या चहाचा आस्वाद घेतला. संध्याकाळच्या वेळी खोलीतून बाहेरचं दृश्य काही अशा प्रकारे दिसतं. मार्फत 200 रुपयामध्ये एवढी मोठी प्रशस्त खोली आपल्याला मिळते. संध्याकाळच्या वेळी या गार्डनमधला कारंजा सुरू करण्यात येतो. चेकआउट करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. जाताना पुन्हा एकदा साईंचं दर्शन घेतलं आणि भक्त निवासातून बाहेर निघालो. संस्थेमार्फत फ्री बस सेवासुद्धा उपलब्ध आहे, जी भक्ताश्रम ते साई मंदिर कंटिन्यू फिरतच असते. याचासुद्धा तुम्ही फ्रीमध्ये लाभ घेऊ शकता. इथून तुम्ही अगदी अल्प दरात प्रसाद खरेदी करू शकता. रात्रीचं जेवण बाहेर घेऊन आम्ही पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना झालो. साईबाबा मंदिर ते साईनगर रेल्वे स्टेशन असा प्रवास आम्ही रिक्षाने केला आणि 20 मिनिटातच रिक्षाने आम्हाला साईनगर रेल्वे स्टेशनला सोडलं. रेल्वे स्टेशन अगदी सामसूम होतं. ट्रेन प्लॅटफॉर्मला लागली होती आणि बहुतेक प्रवासी सगळे ट्रेनमध्ये बसले होते. आणि आपला प्रवास सुरू होतोय मुंबईच्या दिशेने. या एकूण सहलीचा किती खर्च झाला हे मी व्हिडिओच्या शेवटीला दिलेलंच आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये सर्वसाधारणपणे किती कमीत कमी पैशात आपण ही ट्रिप करू शकतो हे दिलेलं आहे. तरी याच्यामध्ये देवाला अर्पण करायच्या गोष्टी व इतर काही खर्च हा दिलेला नाही. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि असंच कमीत कमी खर्चामध्ये ट्रिप कशा करायच्या हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.